एकीकडे gadchiroli जिल्ह्याला स्टील हब बनवण्याचं स्वप्न दाखवलं जात असताना दुसरीकडे एटापल्ली शहराला लागून असलेल्या एटापल्ली जीवनगट्टा रस्त्याची अवस्था पाहता विकासाचं हे स्वप्न अपघाताच्या महामार्गात बदलत असल्याचं चित्र समोर येत आहे. पावसाळ्याच्या तडाख्याने या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून हा रस्ता आता खड्ड्यांचा महासागर बनला आहे. या रस्त्यावरून दररोज शाळकरी मुलं, शेतकरी, रुग्ण आणि सामान्य नागरिक जीव मुठीत धरून प्रवास करतात. विशेष म्हणजे सुरजागड कंपनीची अवजड वाहनेही याच मार्गाने वेगात धावतात. खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्यामुळे अपघातांचा धोका वाढला आहे. अपघात होऊन जर कुणाचा जीव गेला तर त्याला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल इथले नागरिक विचारत आहेत. एवढी गंभीर परिस्थिती असतानाही प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करत आहेत. गावातील समस्या रावणासारख्या उभ्या असताना गणेशोत्सव साजरा करणाऱ्या प्रशासनावर नागरिक रोष व्यक्त करत आहेत. जर या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती झाली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही गावकऱ्यांनी दिला आहे. कंपनीच्या कोट्यावधींच्या निधीचा वापर नेमका कुठे होतो, असा प्रश्नही या निमित्ताने उपस्थित होत आहे. SNEWS MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता ब्युरो चीफ हस्ते भगत, gadchiroli.